तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik Lok Sabha मतदारसंघातील Shivsena भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या nashik रोड परिसरातील बिटको चौकातील प्रचार संपर्क कार्यालयाचं उद्घाटन विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. यावेळी मंचावर माजी मंत्री बबनराव घोलप, विजय करंजकर, आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, आमदार सरोज आहिरे, निवृत्ती अरिंगळे, शांताराम घंटे, हरीश भडांगे, महायुतीच्या घटक पक्षांचे माजी नगरसेवक संभाजी मुरुस्कर, रमेश धोंगडे, सूर्यकांत लवटे, अशोक सातभाई, पंडित आवारे, अंबादास पगारे, प्रताप मेरोलिया, जयश्री खरजूल, कोमल मेरोलिया, ज्योती खोले, प्राध्यापक शरद मोरे तसेच महायुतीच्या घटक पक्षाचे पदाधिकारी नितीन खरजूल, श्याम पठारे, साहेबराव खरजूल, श्याम गोहाड, माधुरी पालवे, मंदा फड, तनुजा भोईर तसेच Shivsena, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, Maharashtra Navnirman Sena, Republican Party India Athawale गट तसेच महायुतीच्या घटक पक्षांचे नेते, nashik रोडचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक आणि मतदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी सर्व मतदारांनी यथोचित मनोगते व्यक्त केली. त्यात त्यांनी खासदार हेमंत गोडसे यांच्या आजवरच्या कार्याचा आढावा घेत विविध विकास कामांचा दाखला देत हेमंत गोडसे यांच्या विजयाचा विश्वास व्यक्त करत हेमंत गोडसे यांना पुन्हा एकदा प्रचंड मताधिक्यानं विजयी करून संसदेत पाठवण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वांनी एक दिलानं काम करावं असं आवाहन उपस्थित पदाधिकारी कार्यकर्त्यांना केलंय. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विक्रम कदम यांनी केल्याचं चित्र पाहायला मिळालं.
की मोदीजींचं आणि आपणचं हात बळकट करण्यासाठी आपल्याला धनुष्यबाणाला निवडून देणं आहे, परंतु फक्त मुद्दा तोच नाही आहे. आपण बघता गेल्या 10 वर्षापासून जे काम भारतात चालू आहे तर 11 नंबरची अर्थव्यवस्था ही 5 नंबरला आली आहे. जेव्हापासून मोदीजी पंतप्रधान झाले आतंकवाद संपुष्टात आलाय. एकही बॉम्बस्फोट आज भारतात होत नाही. नाही तर पूर्वीच बघितलं असतं आपण दर 2 महिन्याला कुठे ना कुठे बॉम्बस्फोट व्हायचे, दंगली व्हायच्या. आता त्या गोष्टी बंद झाल्यात. की इंजिन पण इथे जोरात आहे, ड्रायव्हर पण खूप आहे, परंतु भाऊ मी पण इंजिनमध्ये होतो, पण तेव्हा दिशा चुकलेली होती, आत्ताशी खरी दिशा मिळाली आहे. त्याच्यामुळे खऱ्या खुऱ्या विजयाच्या दिशेने इंजिनाची वाटचाल आहे, व्यवस्थित ट्रॅकवर इंजिन आलेलं आहे आणि त्याच्यामुळे मोदीजींचं मार्गदर्शन घेतल्यामुळे इंजिनसुद्धा व्यवस्थित रेल्वे स्टेशनवर पोहोचल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यात मी आमच्या विजयबाप्पांचे आभार मानतो की त्यांनी गेल्या 2-3 वर्षापासून खूप मेहनत केली, खूप प्रयत्न केले, जनता त्यांच्याबरोबर होती, परंतु जे काही वरिष्ठ असतात त्यांच्या मर्जीमुळे ज्या काही गोष्टी घडतात त्याचं सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं कसं नुकसान होतं, सर्वसामान्यांच्या भावना न जाणून घेता जर एखादी गोष्ट केली तसं जनमानसावर काय परिणाम होतोय ते विजूआप्पांनी घेतलेल्या मेळाव्यात दिसून आलं. काय की हेमंत आप्पाचा लीड आता भरपूर वाढेल आणि ते भूतो न भविष्यती असं लीड घेऊन निवडूनच येतील. शिवजयंती दिल्लीत साजरी करणारा एकमेव खासदार आणि पहिला खासदार म्हणून हेमंत आप्पाचा लौकिक आहे आणि त्याच्यामुळे त्यांना जर आपण निवडून नाही दिलं तर Maharashtra त कुठेतरी ही कमी जाणवेल. ज्यांनी Maharashtra चं नाव दिल्लीत उज्ज्वल केलं, शिवजयंती चालू केली, त्या हेमंत आप्पांना आपल्याला महाराजांच्या जयंतीला परत पुढच्या वर्षी पाठवायचं आहे. निवडणुकीत 20 तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून आपण मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी हेमंत आप्पांना दिल्लीत पाठवावं, एक राष्ट्रकार्य समजून या गोष्टीसाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावेत. त्यामुळे आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की हेमंत आप्पांना जास्तीत जास्त लीड देऊन दिल्लीला पाठवा.
सिन्नरचे उमेदवार 1 लाख मताचं लीड घेऊन येतील. सिन्नरचे उमेदवार 1 लाख मताचं लीड घेऊन येतील महाराज. आता हे nashik तालुक्याचे उमेदवार आहे, 13 लाख मत आहे. याच्यावरती तुम्ही सगळ्यांनी विचार करायचा आहे. हे nashik तालुक्याचे उमेदवार आहे, 13 लाख मत आहे, किती मतांचं लीड घेऊन येतील याच्यापेक्षा जास्त बोलायची काही गरज नाही आहे. या ठिकाणी 100 नगरसेवक एक बाजूला आहे महानगरामध्ये. राहुल भाऊ, 100 नगरसेवक आहे. ते सगळे नगरसेवक आप्पा तुमच्यासारखे सगळे कातून भिडल्यावर काय काय कमी पडणार आहे आपल्याला? नगरसेवक नगरसेविका सगळ्यांनी फक्त कंबर कसून भिडा. तुम्ही सगळे भिडले ना काय म्हणजे फार त्याचं वाटोळ करून टाकू. इकडून ते घाटाच्या वरतून इकडे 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 दुडुदुडू करत येणार पण नाही. गेले 10 वर्ष हेमंत आप्पाच्या माध्यमातून जसं आता राहुल भाऊंनी सांगितलं की 1200 कोटी रुपये, राहुल भाऊ खरं सांगतो की घोलप नानांनी जेवढे पैसे नाही आणले तेवढे त्या बापूंनी आणले होते, आणि जे बापूंनी पैसे नाही आणले तेवढे ते आपल्या अहिरेताईंनी आणले होते. मलाही अभिमान वाटतो, म्हणजे केल्यावरती सांगितलेला माणूस बरा. मी हे सांगतो, आज नगरसेवक सुद्धा आपल्या आपल्या प्रभागाच्या विकासासाठी बऱ्याच मोठमोठ्या फायली फिरवतात, इकडे तिकडे फिरवतात. काय करायला लागतं? आज या भागाचा विकास जर आपल्याला करायचा असेल, या शहराचा विकास, या शहराची गरिमा जर आपल्याला वाढायची असेल तर ह्या शहराशी नाळ जोडलेली व्यक्तीच ह्या शहराचा विकास करू शकते, ह्या शहराची गरिमा वाढवू शकते. हे पण सगळे जर एक संघ असतील, हे सगळे आज या शहरामध्ये 5 आमदार एक बाजूला, 5 आमदार आहे, तो सहावा पण आहे, नाना असं काठावर येईल, तो पण येईल, म्हणजे साईची सही आमदार एक बाजूला होती. ती इकडे आलो म्हणजे काय हौसने नाही आलो, तुम्हाला सगळ्यांना सांगतो, इकडे आलो हौसने नाही आलो. माझा घात केला, त्यांचा घात केल्याशिवाय मी राहत नाही. तो विजय करंजकर, हे ध्यानात ठेवा. मी पण खमका आहे, लढणार आहे, लढून पाडणार आहे आणि तुम्हाला ते करून दाखवाल. प्रताप, तू इंजिन पाहिलंय, तू कमळ पाहिलंय, तू Shivsena पाहिली आहे, सगळ्यांचे गुण अंगीकारले. आता मला तसे गुण अंगीकारायला लावू नको. इकडे आलोय ठीक आहे इथपर्यंत. नाना काल पण सांगितलं सगळ्यात, तुम्हाला कोणाला जर काही म्हणायचं असेल, तुमच्यात जर हिंमत असेल म्हणा विजय करंजकरला गद्दार, साल्यानं तुमच्या नावाची पाटी पुसल्याशिवाय राहणार नाही. तो विजय करंजकर मला कोणी गद्दार म्हणू शकत नाही. करा, प्रत्येकाने प्रत्येकाचा प्रभाग सांभाळा.
प्रत्येक आमदाराने प्रत्येकाचा मतदारसंघ सांभाळा आणि प्रत्येकाने प्रत्येकाच्या भागातून लीड कसं जास्तीत जास्त वाढेल याच्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करा. तुम्ही कराल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
त्याच्यामध्ये 2 दिवस प्रचार बंद, म्हणजे आपल्याकडे 8च दिवस शिल्लक आहे आणि आपल्याकडे फौजफाटा भरपूर मोठा आहे, परंतु हा फौजफाटा लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि लोकांपर्यंत जाऊन आपल्या उमेदवाराबद्दल माहिती देणं, निशाणी माहिती देणं हे रुटीन कार्यकर्ते, इथं बसलेले सर्व मुरब्बी कार्यकर्ते, मी भाषण करावं मग त्यांनी ऐकावं आणि मग ते अंमलात आणावं असं काही नाही. अनेक निवडणुका पाहिलेले सगळे कार्यकर्ते आहे, तेव्हा आपण जिद्दीनं कामाला लागा. एवढंच सांगतो की मी 40 वर्ष राजकारणामध्ये सक्रिय आहे. मी अनेक खासदार पाहिले, आले गेले, बाहेरचे पाहिले, परंतु खासदार म्हटल्यानंतर 6 विधानसभा मतदारसंघाला सांभाळणारा एक लोकप्रतिनिधी असतो आणि बऱ्यापैकी खासदाराला कोणी चांगलं म्हणत नाही. परंतु एक अपवाद आहे की गेले 10 वर्ष आप्पाच्या बरोबर मी आहे. अतिशय उत्कृष्ट काम करणारा खासदार, अतिशय काळजीनं काम करणारा खासदार. मी अनेक वेळा जेव्हा दिल्लीला असतो, मी जर माझ्या रूममधून त्याच्या रूममध्ये 8ला गेलो तर खासदार नसतो, तरी आपण कुठे गेला, तर ते म्हणतात की कुठल्या तरी मिनिस्टरची अपॉइंटमेंट होती तिथे गेले 8लाच. म्हणजे एवढी काळजी घेणारे खासदार आमदार मी कधी पाहिले नाही. आणि कामामध्ये सुद्धा त्याची इतकी रुची असते की म्हणजे ज्याचं काम आहे तो असेल नसेल तरी ते काम करणं हे मी जवळून पाहिलेलं आहे. अनेक वेळा अनेक प्रसंग मी डोळ्यापुढे पाहिलेत, मोठमोठे कामं आणले, विजन चांगला आहे आणि म्हणून आपला खासदार कशा पद्धतीनं जास्तीत जास्त मताने निवडून येईल, निवडून येणारच आहे. आप्पांनी खरंच शिक्कामोर्तब केलं आप्पाच्या एंट्रीने. आप्पा, मी जेव्हा माझी एंट्री आप्पाच्या आधी झाली होती, आप्पा एक दिवस रागून माझ्याकडे आले, मला खूप रागवले, मी काहीच बोललो नाही, कारण मला माहित होतं एक दिवस असा येईल की मी नुसतं पाहत राहील. आप्पा आमच्या जोडीला आले आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं संपूर्ण मतदारसंघामध्ये काम झालं. मी इथेही 5 आमदार एका विधानसभेचे आमदार एका बाजूला आहे. अतिशय चांगली लढत आपली होणार आहे, फक्त काळजीनं काम करा एवढंच सांगतो आणि थांबतो.
की मोदीजींचं आणि
20 मे रोजी होणाऱ्या मतदानाकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. nashikची लोकसभा निवडणूक ही तिरंगी होताना दिसतीये. महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे, महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे आणि अपक्ष शांतिगिरी महाराज यांच्यामध्ये ही प्रमुख लढत होईल असं सध्याचं चित्र आहे. मतदार राजा नेमकं कोणाच्या पारड्यामध्ये आपलं पवित्र मत देतो आणि कोण बाजी मारतो हे मतमोजणीनंतर स्पष्ट होईल, यात शंका नाही. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.